हा सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का, येशील का, सखी मंद झाल्या तारका.
सर, हे करत असताना pawankhind नावाचा तुम्ही चित्रपट केला. सर, त्यामध्ये जे तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे, ह्या जेव्हा तुम्ही भूमिका अत्यंत हुबेहूब बजावली, परंतु सर हे करत असताना काय चॅलेंजेस होते तुमच्यासाठी? कारण दोन्ही भूमिका खूप अवघड होती. वकिली करत असताना कुठेतरी अभिनय मागे पडत होता आणि त्यानंतर अचानक एवढ्या सगळ्या सक्सेस, त्यानंतरचा जो सगळा स्ट्रगल प्रवास होता, मागे वळून पाहताना सर कसं वाटतं?
समाधान वाटतं. मला असं वाटतं की त्यात म्हणजे तू क्षेत्र कुठलंही निवड, पण कुटुंबाचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो.
बरोबर. येस.
माझं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस होतं, त्यात काहीतरी सुरू करायचं होतं. सो मी म्हटलं की आपण मुळात रंगकर्मी आहोत, तर आपण नाटक करायला पाहिजे.
अगदी.
नाही, मला फ्रँकली असं वाटतं की म्हणूनच तर नाटक आपण करतो ना.
करतो.
तर ऐकताय ना?
नमस्कार मंडळी, aaiktay na पॉडकास्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, pawankhind, सुभेदार, फतेह शिकस्त यासारख्या दर्जेदार मराठमोळ्या चित्रपटांमध्ये ज्यांनी एकाहून एक भूमिका बजावली असे सर्वांचे आवडते आणि सगळ्यांचे लाडके अभिनेते ajay purkar sir आज आपल्या भेटीला आलेले आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं aaiktay na पॉडकास्टमध्ये.
Thank you so much. Thank you.
Sir, कशा आहात सर?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
अगदी मस्त सर. सर, वकिली करत असताना कुठेतरी अभिनय मागे पडत होता आणि त्यानंतर अचानक एवढ्या सगळ्या सक्सेस, त्यानंतरचा जो सगळा स्ट्रगल प्रवास होता, मागे वळून पाहताना सर कसं वाटतं?
समाधान वाटतं, कारण की कधी कधी एखादा डिसिजन आपण आपला ज्याला म्हणतात ना आतला आवाज ऐकून घेतलेला असतो.
बरोबर.
आणि एक उत्तम चाललेलं प्रोफेशन आहे ते सोडून आपलं पॅशन फॉलो करण्यासाठी तो आहे तो व्यवसाय बंद करून आपण पूर्ण वेळ जेव्हा कलाकार व्हायचं ठरवतो तेव्हा तो काळ खरं तर कठीण असतो खूप, प्रत्येक माणसासाठी कठीण असतो.
बरोबर. अगदी.
आणि त्यातनं तुम्हाला एक आशीर्वाद लाभला तर तुमच्या पदरात यश नक्की पडतं, असा माझा अनुभव आहे.
पडतं.
त्यामुळे मी म्हटलं असं एका शब्दात सांगायचं झालं तर कसं वाटतं, तर समाधान वाटतं.
छान.
नक्कीच समाधान वाटतं, कारण की तो जो काही निर्णय घेतला गेला त्याला कुठेतरी माझा आशीर्वाद मिळाला असं मी समजतो.
अगदी अगदी. सर, हे सगळं करत असताना आई घरच्यांचा सपोर्ट कसा होता, आई-बाबांचा सपोर्ट कसा?
खूप सपोर्ट असतो, कारण की काय आहे ना, फॅमिली तुमच्या पाठीमागे उभं राहायलाच लागते कुठल्याही फील्डमध्ये. खरं सांगायचं तर असं ॲक्टिंग असं नको आपण म्हणायला, पण इतरसुद्धा वेळेस कुटुंबाने तुमच्या मागे उभं राहणं ही खूप मोठी गोष्ट असते.
बरोबर. अगदी.
प्रत्येक वेळी तुम्ही काहीतरी एक वेगळं करिअर चूज करता म्हणून असं नाही, परंतु तुम्ही कुठल्या तरी अडचणीत आहात. आता उद्या समजा एखाद्या 28 वर्षाच्या मुलाने एखादा व्यवसाय चालू केला, तर इनिशियली काय पहिल्या दिवसापासून व्यवसाय सुरू केला आणि नफे सुरू झाले असं होत नाही.
बरोबर.
त्यासाठी कष्ट घ्यायला लागतात. पण त्यासाठी घरचे लोकं पण जेवढे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मागे उभे राहतात, त्यामुळे त्याचा व्यवसाय बहरतो, फुलतो, वाढतो आणि त्याला यश मिळतं.
येस. खरं आहे.
ते मला असं वाटतं की त्यात म्हणजे तू क्षेत्र कुठलंही निवड, पण कुटुंबाचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो.
बरोबर. येस. आणि सर मुळात म्हणजे आता अलीकडेच तुम्ही नाटक करत होतात आणि चित्रपट, मालिका हे करता करता अचानक प्रेक्षकांसमोर स्टेजवरती नाटक करणं, हा सगळं कसं काय म्हणजे एवढ्या झोनमधून?
मध्ये 4-5 वर्ष मी काही थिएटर करू शकलो नाही, परंतु असं वाटलं की एक नाटक करून बघावं.
बरोबर.
आणि एक माझं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस होतं, त्यात काहीतरी सुरू करायचं होतं. सो मी म्हटलं की आपण मुळात रंगकर्मी आहोत, तर आपण नाटक करायला पाहिजे.
अगदी.
आणि मी म्हटलं तसं की मी म्हणजे व्यावसायिकच नाटक करायचं असं काही ठरवलं नव्हतं.
बरोबर.
मला नाटक करायचं आहे आणि चांगलं नाटक मिळालं असतं तर मी प्रायोगिक नाटकही केलं असतं.
निश्चित.
रंगकर्मी असल्यामुळे मला प्रोसेस समजते नाटकाची आणि ती प्रोसेस मला खूप एन्जॉयबल असते.
अगदी.
म्हणून मी मध्ये सुद्धा एका इंटरव्ह्यूमध्ये बोललो होतो की ज्या दिवशी नाटक बसतं तेव्हा त्यातली मजा खरं तर संपलेली असते.
हां.
तो एक महिना नाटक बसतानाची जी गंमत असते, नाटक वाचन असू देत, रिहर्सल्स असू देत, तुमच्या बरोबरच्या कलावंतांबरोबरचं तुमचं ट्युनिंग असू देत, हे सगळं खूप महत्त्वाचं असतं.
असते. रिहर्सल. बरोबर. अगदी. खूप, खूप.
आणि हे जर तुम्हाला साधता आलं तर तुम्ही पण रिफ्रेश होता, लोकांकडनं शिकता, पुन्हा एकदा रंगभूमीवरती चालायला शिकता.
अगदी.
मी तर म्हणतो की या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
येस.
आणि मला असं वाटतं की सातत्याने म्हणजे जी नवीन मुलं जी ॲक्टर ॲक्ट्रेसेस होऊ इच्छितात, मला असं वाटतं की त्यांनी ह्याचा अभ्यास घेणं किंवा हे सगळे वर्कशॉप्स करणं, हे एक्सरसाइजेस करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की त्याशिवाय तुम्हाला तो कॉन्फिडन्सच येत नाही.
महत्त्वाचं.
कॅमेरा फेस करण्याचाही कॉन्फिडन्स येत नाही आणि प्रेक्षक फेस करण्याचाही येत नाही.
बरोबर सर. खरं आहे सर.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की फक्त मला ॲक्टिंग येते असं सुद्धा ॲक्टरनी करू नये.
हां. अगदी.
म्हणजे ॲक्टरकडे कॅमेऱ्याचा सेन्स पण असावा, कॅमेरा कुठला वापरला आहे, लेन्स कुठली वापरली, लायटिंग कसं केलेलं आहे, कॉस्ट्यूममध्ये कुठलं कलर पॅलेट असावं, हे सगळ्या गोष्टी ॲक्टरला माहिती असाव्यात.
बरोबर सर. कसं केलं. येस. असाव्यात.
त्याच्यासाठी प्रत्येक माणूस ठेवलेला असतो, कॅमेरा हँडल करणारा एक पूर्ण कॅमेरा डिपार्टमेंट असतं सिनेमा म्हणलं असतं.
खरं आहे.
पण तुम्हाला कळलं पाहिजे, टेक्निकली साऊंड ॲक्टर असणं पण गरजेचं आहे.
बापरे!
टेक्निकली तुला सगळं कळलं पाहिजे, काय लावलंय, काय लाईट आहे, कसं दिसतंय कॅमेऱ्यात, हे तुला कळलं पाहिजे.
अगदी. कळलं पाहिजे सर.
त्यामुळे मला असं वाटतं की खूप सारी मुलं असतात जी आजकाल नवीन येतात, त्यांना फक्त ॲक्टर किंवा ॲक्ट्रेसेस व्हायचं, वाईट नाही त्यात काही, पण जर तुम्हाला ते व्हायचं आहे ना तर तुम्हाला त्या इंडस्ट्री नाही म्हणणार मी, पण त्या संदर्भातलं सगळं ज्ञान पाहिजे असं मला वाटतं.
खरं आहे. अवगत असायला. <chuckles>
अवगत असायलाच हवं, तर तुम्हाला खूप चांगले प्रॉमिसिंग चान्सेस असतात.
सर, एखाद्या चित्रपटाच्यासाठी आपण शूट करतोय आणि तिथे टेकवर टेक पडत जातात, तिथे इनफ आहे. परंतु ज्यावेळेस आपण प्रेक्षकांसमोर नाटक करत असतो, तिथे बऱ्याचदा एखादी चूक होऊन जाते नकळत, कळत नकळत. परंतु मग त्यावेळेस कसं सावरलं गेलं पाहिजे एखाद्या आर्टिस्टकडून? तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला फ्रँकली असं वाटतं की म्हणूनच तर नाटक आपण करतो ना.
करतो.
म्हणजे एखादा प्रत्येक नाटकाच्या प्रयोगामध्ये 3 तास तुम्ही कसं ते बेअरिंग सांभाळता. तू म्हणलास तसं क्लोजचं माध्यम म्हणजे टेलिव्हिजन असू देत नाही तर फिल्म असू देत, त्यात तुम्ही कट करू शकता, शॉट पुन्हा घेऊ शकता.
फिल्म. बरोबर.
पण नाटकात ते नसतं आणि मला असं वाटतं तीच मज्जा आहे.
खरं.
आणि त्यातनं एखादा प्रयोग जर रंगला तर फार सुंदर समाधान तुम्हाला. आणि त्यामुळे आणि मराठी ॲक्टर्स तू फार पूर्वीपासून घेतलेस ना तरी सगळे रंगकर्मी होते.
होते. हां.
नंतर ते कॅमेरासमोर आले, कारण तेव्हा ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना होता.
अगदी.
त्यानंतर असा एक जमाना आला जेव्हा एपिसोडिक म्हणजे वीकली एपिसोडिक सिरियल्स होत्या, डेली एपिसोडिक नव्हते.
बरोबर. नव्हता.
त्यामुळे आठवड्याच्या आठवड्याला लोक त्या एपिसोडची वाट बघायचे आणि त्यांचे त्यांचे आवडते कलाकार असतील किंवा मला आठवतं 100 नावाची मालिका फार गाजली होती पूर्वी.
हो. गाजले होते त्यावेळेस.
फार लोकांना हे माहिती नाही, पण 100 मालिकेचे कॅमेरामन होते BP Singh.
खरं. बापरे!
तेव्हाची कास्ट होती Shivaji Satam sir, Deepak Shirke sir, Ajay Phansekar sir.
हो.
म्हणजे ACP Pradyuman असं जे कॅरेक्टर आहे त्यांचं आत्ता CIDमधलं ते सेम होतं.
कॅरेक्टर CID हो, हो.
पण इतक्या वर्षांपूर्वी जेव्हा 100 झाली तेव्हा BP Singh नावाचे जे ग्रस्त ह्या तुझ्या CIDचे प्रोड्युसर होते, फायरवर्क्स प्रोडक्शन, ते त्यांना तेव्हाच डोक्यात होतं की मी हे असं काहीतरी पुन्हा करीन आयुष्यात.
झाले. हो. करेल. <chuckles>
आणि त्यानंतर त्यांनी ते डेलीमध्ये आणलं.
बाप
तेव्हा दीपक शिर्के होते, त्यांना रिप्लेस केलं दयानी, आणि इकडे अजय फणसेकर होते, त्याला रिप्लेस केलं येस अभिजितने, आणि शिवाजी साटम कॉमन राहिले.
दयाने. अभिजित. <chuckles> कॉमन असे.
सो त्यांनी पुन्हा तो प्लॉट आणला आणि तुला माहिती आहे की CID काय प्रचंड वर्ष चालली आणि प्रचंड ती गाजली.
हो. प्रचंड त्यावेळेस. <chuckles> खरं आहे.
सो मला असं वाटतं की ह्या सगळ्या फेजमधनं हे सगळे नट जे रंगकर्मी होते ते करत गेलेले आहेत.
गेले. <chuckles>
आता ती ती थोडीशी पुन्हा एकदा मला असं वाटतं की जेव्हा चॅनल्स इतके, तुम्हाला काम करायला इतका स्कोप आहे, इतक्या साऱ्या सिरियल्स आहेत, तर तुम्ही फक्त तुम्ही ट्रेंड नाही आहात म्हणून तुमच्याकडनं एखादं काम जाऊ नये याची काळजी घेतली पाहिजे नेक्स्ट जनरेशन.
हो. जाऊन. निश्चित. <chuckles>
की पुढे जाऊन मला काय करायचं आहे आणि त्याच्यासाठी मी आत्ता काय करणं गरजेचं आहे हे कळलं पाहिजे.
गरजेचं आहे. खरंच. हो. पूर्ण आता.
जर तू शिकलाच नाहीस की कोण कसं काम करतंय, कुठे वर्कशॉप्स घडतात, मी अजून काय करू शकतो.
बरोबर. बरोबर.
साधी गोष्ट सांगतो, एखाद्या नटाला नट म्हणून जेव्हा तू घेतोस तेव्हा त्या नटाला हॉर्स रायडिंग येतं का?
नाही येत.
तुला गरज लागेल न लागेल सोडून दे ना, पण it is a requirement.
<chuckles> हो. Requirement.
आपण बघतो की हिस्टॉरिकल फिल्म्स असतात, हिस्टॉरिकल सिरियल्स असतात. तुला घोड्यावर बसताना निकाल दो इसको, मग गेलं ना काम.
गेलं सर.
तुला पोहता येतं का? यायलाच हवं.
यायलाच हवं.
काही गोष्टी आहेत ना, या तुम्हाला असायलाच हव्यात.
फार गरजेचं आहे ना. ड्रायव्हिंग पण आजकाल विचारलं.
ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग तुम्हाला करता येत नाही म्हणजे काय?
हो सर.
जर तुम्ही कंटेम्पररी काहीतरी करत असाल तर you should be equipped.
बरोबर.
माझं म्हणणं असं आहे की फक्त मी टेलिव्हिजनवर रोज दिसतो किंवा दिसते ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा विचार करा.
हां. ऑलराउंडर.
सिरियल वर्षभर चालेल, 2 वर्ष चालेल, 5 वर्ष चालेल, त्याच्यानंतर काय?
बरोबर. हां.
तुला 5 वर्ष करिअर करायचं आहे का 30 वर्ष करायचं आहे का 40 वर्ष करायचं आहे का 60 वर्ष करायचं आहे, हे तू ठरवायचं.
30 वर्ष. You can decide.
नाहीतर असे अनेक लोक आहेत बघ, तुला आता आठवत कुठल्या तरी सिरियलमध्ये हिरो होता ना रे हा?
<laughs> होतं, होतं.
असं होतं बघ आपलं कोणाला तरी बघितल्यावरती.
बरं.
कारण का? कारण त्याच्यानंतर त्याला कुठेच परत काही आपण बघितलेलं नसतं, विस्मृतीत जात असं.
हां. जातं, जातं.
टेलिव्हिजनची पॉप्युलॅरिटी ही जितकी लवकर मिळते तितकी लवकर जाते, लक्षात ठेवायचं.
हो सर, खरं आहे.
काय सिरियल ऑफ एअर गेली की तुम्ही विसरता लोकांना.
खूप होतं सर, फॅक्ट आहे.
फॅक्ट आहे. त्यामुळे नाटक हे खूप महत्त्वाचं आहे. नाटक हे प्रत्येकाने केलं पाहिजे, ज्याचा त्याचा मुख्य म्हणजे ना चांगले नाट्यगुरू यांना तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे किंवा चक्क हे करा, कोर्स करा.
हां. कोर्स त्यासाठी.
म्हणजे ते कोर्सेस आहेत, मुंबई युनिव्हर्सिटीला पण आहे, पुणे युनिव्हर्सिटीला पण आहे, तर शिका तिथे जाऊन.
पुणे युनिव्हर्सिटी. अगदीच.
नाटक शिकल्याशिवाय येत नाही.
नाही आहे.
त्यामुळे तुम्हाला चांगला गुरु, चांगला मार्गदर्शक लागतो ते शिकवण्यासाठी.
लागतो.
आणि accepted, it is not just standing before the camera and saying dialogues.
<chuckles> Right sir.
जसं सिरियलमध्ये लोकांना वाटतं की खूप सोपं आहे.
करतात.
माझ्या दृष्टीने विचारलंस सगळ्या माध्यमांमध्ये सगळ्यात अवघड काय तर टेलिव्हिजन.
हां. टेलिव्हिजन.
टेलिव्हिजन करणं सगळ्यात अवघड का?
डेली.
कारण तुझा मूड काहीही असू देत, तुला बरं असू देत, तुझ्या अंगात ताप असू देत, तुला डेली सोपला उभं राहावंच लागतं, काम करावंच लागतं.
बापरे! राहावंच लागतं. हो.
सिनेमाला असं होऊ शकतं की नाही यार, नाही शक्य उभं राहणं मला, तर चल ना पॅकअप कर आजचा दिवस, हे होऊ शकतं.
खरं आहे. होऊ शकतं.
नाटकाच्या बाबतीत ते होऊ शकत नाही, कारण बुकिंग झालेलं असतं, लोक आलेले असतात, ते तुमचा प्रयोग बघायला आलेले असतात.
नाही होऊ शकत. तिकीट्स काढले. हां.
काय सांगणार त्यांना की माझं जर तब्येत बरी नाही घरी जा, असं नाही होत.
नाही, नाही होऊ शकत.
आणि कुठलाही जो खरा रंगकर्मी असतो तो उलट आहे. म्हणजे जेवढे एक्सपिरियन्सेस जर मी तुला सांगितले ना तर इतके भयानक आहेत की लोकांनी अक्षरशः इकडे वडिलांच्या चितेला अग्नी दिलाय आणि प्रयोग केले.
बापरे!
ही झालेले आहेत, हे आपल्या रंगभूमीवरच्या गोष्टी आहेत, मराठी कलाकारांच्या गोष्टी आहेत. त्यामुळे याच्यावरनं शिकण्यासारखं काय आहे की नाटकाला आपण अत्यंत वरच्या दर्जाने मानतो.
मानतो.
जो मराठीतला स्टेजवरचा कलाकार आहे त्याला सगळ्या इंडस्ट्रीजमध्ये मान आहे, बॉलिवूडमध्ये सुद्धा जेव्हा तुम्ही म्हणता अरे नाही नाही वो थिएटर के ॲक्टर आहे असं म्हटल्यावरती त्यांचं असतं तो वजन आहे ते.
बरोबर. हो.
आणि ते फक्त रंगभूमी ती सुटता कामा नये, ते कुठेतरी मला असं वाटतं न्यू जनरेशननी ते केलं पाहिजे.
हं. केलं पाहिजे.
आणि म्हणून मला सुद्धा I like to learn, म्हणजे मी कायम स्टुडंट असायला प्रेफर करतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा जाऊन बघूयात ना नाटकात काही राहिलं आहे का आपलं, काही विसरलो आहे का, रिफ्रेश करून येऊ ना परत, काम तर करायचंच आहे.
करायचंच.
त्यामुळे पुन्हा एकदा नाटकात काय करता येते का याच्यासाठी मी फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं नाटक.
छान सर. अगदी सुंदर असा प्रवास होता. सर, हे करत असताना pawankhind नावाचा तुम्ही चित्रपट केला. सर, त्यामध्ये जे तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे ह्या जेव्हा तुम्ही भूमिका अत्यंत हुबेहूब बजावली, परंतु सर हे करत असताना काही चॅलेंजेस होते तुमच्यासाठी? कारण दोन्ही भूमिका खूप अवघड होत्या.
<laughs> ऐतिहासिक भूमिकांबद्दल सांगतानाच मला ही गंमतच आहे त्यातली की दोन्ही गोष्टी आहेत. बाजीप्रभू देशपांड्यांना न तू बघितलंयस ना मी बघितलं, न तानाजीराव मालुसरांना तू बघितलंय ना मी बघितलं.
नाही. खरं.
पण मग काय आहे आपल्याकडे, काय आहे त्यांचं अवेलेबल काय, तर आपल्याकडे बाजींचा पुतळा आहे पन्हाळ्यावर, तानाजी मालुसरांचाही पुतळा सिंहगडावरती आहे, यांच्याबद्दल लिहिलं गेलेलं आहे जे काय आहे ते.
हो. सिंहगड. हो.
पण त्याचा अभ्यास करून आणि चित्रपट फॉर्मॅटमध्ये जर काही असेल या लोकांचं तर ते पुन्हा एकदा बघून त्यातलं आपल्याला काय करता येईल.
बरोबर. हो.
आता फॉर एक्झाम्पल माझ्यासमोर कायमच भालजी पेंढारकरांचा छत्रपती शिवाजी हा चित्रपट असल्यामुळे त्यात बाजीप्रभू देशपांडेंची भूमिका केली होती वसंतराव पैलवान नावाचे एक नट होते त्यांनी. त्यांची ह्यूज होती तब्येत आणि पुतळा पण आपण बघतो तेव्हा लक्षात येतो ना की अरे बापरे केवढा माणूस असेल.
हो.
माझ्यासमोर चॅलेंज होतं की आपण तसे दिसतोय का, आपण तसे दिसू शकू का, ह्याचा प्रवास.
बरोबर. हां. बरोबर.
मग जो काही वेळ मला माझ्या लेखक दिग्दर्शकाने दिला होता की मी तुला अमुक महिने देऊ शकतो, तेवढ्या वेळात स्वतःवरती काम करून शारीरिक आधी फिजिकली आपण कसे त्यात मोल्ड होऊ शकू त्याच्यासाठीचा प्रयास, आणि त्याच्यानंतर त्यांनी जी स्क्रिप्ट लिहिली होती त्याच्या बरहुकूम आपण अभिनय.
येस. अगदी. बरोबर. अभिनय.
सो आधी ह्या हिस्टॉरिकल पात्रांच्या बाबतीतला प्रॉब्लेम काय आहे की तुम्हाला आधी व्हिज्युअली लोकांना पटवून द्यायला लागतं की तुम्ही ते आहात.
हो सर. <chuckles>
बघितल्यावर वाटलं पाहिजे ना हे तानाजी आहेत, हे बाजी आहेत.
अर्थात.
ते तुला वाटलंच नाही तर तू 3 तास कशाला वाया घालवशील ना, कशाला थिएटरमध्ये बसशील.
घाल. राईट.
त्यामुळे पहिल्यांदा लोकांना काय सॅटिस्फाय करायला लागतं की हां हा माणूस हा आहे. आणि मग जसा सिनेमा लिहिलेला आहे, जसे सीन्स येतात वेगवेगळ्या पात्रांबरोबरचे असतील, ॲक्शन असेल, ही सगळी तुम्ही जर उतरवली तर ती भूमिका लोकांना आवडण्याची शक्यता निर्माण होते असं मला वाटतं.
हो. ॲक्शन. निर्माण होते.
त्यामुळे हे चॅलेंजेस प्रत्येक सिनेमागणिक वेगवेगळे आहेत. म्हणजे जसं मी आत्ता म्हटलं की पावनखिंडमध्ये बाजींसारखं दिसणंच माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं.
चॅलेंजिंग होतं.
आणि ही सगळी चॅलेंजेस प्रत्येक सिनेमागणिक असल्यामुळे तो तो सिनेमा जेव्हा घेतला जातो ना करायला, तेव्हा तेव्हा मी ते चॅलेंजेस बघतो की काय आहेत, ओके, आणि मला किती वेळ आहे.
हो. वेळ.
So I proceed that as an actor.
नाही. Sir, आम्ही अनेकदा पाहिलं की तुम्ही खूप क्रिटिकल अशा सिच्युएशनमध्ये ते ते सीन केलेले आहेत. परंतु सर, असं कधी झालं आहे का किंवा दिग्पालजींनी तुम्हाला खूप अवघड सीन दिलेला आहे आणि तो तुम्ही विचार करता त्यावरती, अरे नाही, हा खूप टफ आहे किंवा अवघड आहे, तर हा आपण स्किप करूयात किंवा असं कधी काय झालं आहे का? का सर तुम्ही तो केलेला आहे?
नाही नाही, केलं आहे ना. असं कसं मी म्हणजे आता कदाचित मी फार वेळा बोललेलो नाही आहे, पण सुभेदार चित्रपटाचा जो शेवटचा सीन आहे, म्हणजे सुभेदार मरतात तो सीन आहे ना शेवटचा महाराजांबरोबरचा, आम्ही जातो आमच्या गावा जे बॅकग्राऊंडला लागतं,
हां, शेवटचं. बरोबर. गावा. अगदी, अगदी.
तो तुम्हाला खोटं वाटेल, तो सीन आम्ही शेड्यूल लागल्याच्या चौथ्या का पाचव्या दिवशी केला.
बापरे!
म्हणजे युद्धाचा एकही सीन केलेला नाही, एकही फाईट सिक्वेन्स केलेला नाही आहे. मला एक दिवस मला तो संध्याकाळी येऊन म्हणाला, एक सीन केला मी, तो कॉमन होता, आणि तो आला व्हॅनिटी व्हॅनमध्ये आणि मला सीन दिला.
हां. अच्छा.
मी सीन बघितला आणि मी त्याकडे बघितलं, तर म्हणलं हा सीन करतोय? तो म्हणलं हो, हा सीन करतोय. म्हणलं बरं, काय आहे ना, it is a conviction of the director.
Correct.
त्याला पूर्णपणे विश्वास आहे त्याच्या ॲक्टरवरती की हा करू शकेल.
ॲक्टर करू शकेल. बरोबर.
मग आपण त्या कसोटीवरती उतरणं हे सुद्धा आपलं काम आहे ना.
हो. खूप काम.
त्यामुळे मरणाचा सीन आता तुम्ही पुन्हा एकदा सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला कुठेतरी जाणवतंय का सांगा मला, की मी पहिल्या आणि मग उलटं कॅल्क्युलेशन की मरणाचा सीन केलेला आहे, आता मी जेव्हा युद्धाचा सीन सुरू करतो तिथपासनं मी लढत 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 आलो आणि त्या सीनपर्यंत मला चित्रपट बघताना नाही जाणवलं की असं आहे.
हो सर. बरोबर.
तुम्हाला तरी जाणवलं असेल का नाही मला नाही वाटत आहे, कारण की ते त्याच पद्धतीने केलेलं.
गेलेला आहे.
पण मरणाचा सीन हा आम्ही आधी केला आणि त्यानंतर आम्ही बाकीचे सीन्स केलेले.
बापरे!
सो अशी क्रिटिकल सिच्युएशन येऊ शकते कारण की ते लोकेशनच आमच्याकडे 2 दिवस आहे, मरणाचा सीन तिथेच व्हायला पाहिजे, तर काय करणार, you can't come back.
हो. अगदी. खरंच.
दुर्दैवाने प्रत्येक मराठी चित्रपटाला छळणारा जो प्रश्न असतो तो याही चित्रपटांना आहे. उलट आहे, ऐतिहासिक चित्रपटांना जास्त आहे की पैसे नाही आहेत, मग काय करशील तू? मग आता आहे हे लोकेशन आपल्याकडे 2च दिवस आहे, आपल्याकडे हा शेवटचा दिवस आहे आजचा, आणि आज रात्री आपण हा सीन शूट करतो. हे करावं लागतं.
करावं लागतं.
Pavankhind च्या मला नाही वाटत आहे कोणी 28 दिवसात इमॅजिन केलं असेल pawankhind शूट. 27-28 दिवसात शूट केलं pawankhind चित्रपट अख्खा.
बापरे!
कारण अभ्यास प्रत्येक गोष्टीचा, आज काय करायचं हे ठरवलेलं असतं, तिथे गेल्यावर नाही ठरवायचं आता आज काय करूयात.
अभ्यास. राईट सर.
प्री ज्याला म्हणतात ना फिल्ममध्ये, ते फार महत्त्वाचं असतं.
हो, प्रिपेअर.
तेही जेवढी लोकं प्रीवरती काम जास्त करतात ती लोकं सक्सेसफुल होतात.
होतात. <chuckles>
म्हणजे मी कायम उदाहरण देतो मुन्नाभाई MBBS या चित्रपटाचं.
हो.
राजकुमार हिरानी सर अत्यंत खूप खूप जास्त ते काम करतात त्यांच्या स्क्रिप्टवर, especially when they have a script like Munnabhai.
हो.
तू विचार कर ना, एक गुंड जो मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेतो, हे खरं वाटेल का?
घेतो.
कोणालाच खरं वाटणार नाही.
अजिबात नाही.
त्याला ॲडमिशन कशी मिळणार, तो कसा पास होणार आणि तो कसं, पण त्यांनी ते करून दाखवलं की नाही, तो सिनेमा हिट आहे की नाही?
दाखवलं. खूप.
बरं, एकदा नाही, त्या माणसाने ते दोनदा करून दाखवलं.
<chuckles> दाखवलं.
<clears throat> लगे रहो पण हिट केला का नाही?
<chuckles> केला.
मग
<chuckles>
लगे रहो हिट केला तेव्हा मी म्हणलं, मी मानलं यांच्या स्क्रिप्ट रायटिंगला की किती न पटणारी गोष्ट त्यांनी 100% आपल्याला पटवून सांगितली, Entertainment दिली, तुला लेसन पण दिला,
सांगितले. Back to back.
Back to back. आणि सगळ्या लोकांनी, म्हणून मी म्हणलं की कन्व्हिन्सिंगली करता येणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्याकडे चॅलेंजेस असतात, ते पार करून कसे करता येतील ते सगळ्यात.
महत्वाचं. हो.
त्यामुळे प्रीवरती जो जास्त माणूस काम करतो ना त्याचा, म्हणून आम्हाला लोकांचा विश्वास बसत नाही 28 दिवसात pawankhind झाला.
येस. खरंच सर.
प्रत्येकच दिवशी फक्त जर तू युद्धाचा सिक्वेन्स पकडलास पावनखिंडीच्या रणसंग्रामाचा, रोज 4 वाजता हॉटेलमधनं निघून 5:30ला पोचून 6 वाजता रेडी असायचो, कारण 6 ते 6 एवढाच वेळ मिळायचा डेमध्ये.
बापरे!
6ला सन जायचा, पुन्हा 6 वाजता पॅकअप करायला लागायचं, परत 6 वाजता निघाले, 1.5 तासाचा प्रवास हॉटेलला. आणि हे असं करावं लागतं, त्याशिवाय ते होत नाही. पण तशी टीमच लागते.
तेही वरून लागतं. तर भर पावसामध्ये त्या खिंडीमध्ये सगळं शूट चालू होतं सर.
पाऊस म्हणजे रेन शॉवर्स होते, त्यामुळे त्या रेन शॉवर्समध्ये सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही भिजतच असायचो.
पाऊस. हो. पण सर प्रॅक्टिस तुम्ही ज्यावेळी करत होता तेव्हाही पाऊस पडत होता?
नाही नाही, तेव्हा ॲक्च्युली एक सजेशनमध्ये आलं होतं, चांगला प्रश्न आहे की तुम्ही प्रॅक्टिसच्या वेळेससुद्धा, म्हणजे आम्ही रिहर्सल्स करतो, फाईटच्या सगळ्या कॉरिओग्राफ्ड रिहर्सल्स असतात, हेवी फाईट सिक्वेन्सेस जेव्हा असतात तेव्हा कोणाला लागू नये हा त्यातला उद्देश असतो, बाकी काही नाही.
हो. उद्देश असतो. बरं.
म्हणजे कधी कधी असं होतं ना की एवढी हेवी ॲक्शन करतं तर लागलं बिगलं कोणाला तर, पण नाही झालेलं.
हां.
याचं कारण रिहर्सल.
येस.
आणि त्याच्यावेळी पावसात फक्त ते होतं, पण पावसात आम्हाला ॲडजस्ट व्हायला फॉर्च्युनेटली खूप वेळ नाही गेला, कारण रेन शॉवर चालू झाल्यावरती डोळ्यात पाणी बिणी जातं ना तुझ्या, आणि जी तू नॉर्मल असं समजा हॉलमध्ये प्रॅक्टिस करत असशील तुझ्या फाईटची, फरक नाही पडत.
हं, हं, हं. चालूच. हो. अच्छा. हो, हो. नाही.
पण पाऊस चालू झाला की पाणी पडतंय, ते पाणी चेहऱ्यावर पडतंय, डोळ्यात जातंय, तुझा कॉस्ट्यूम ओला झाला की कपडे जड होतात ना पाण्याने, पाणी पडल्यानंतर.
हां. पूर्ण पाण्या. येस.
बरं, ऐतिहासिक कपडे आहेत, म्हणजे तुझी बाराबंदी जड झाली तर तुझ्या टी शर्ट किंवा शर्टपेक्षा ती जड होते ना, मग ते घेऊन तुला लढता येतंय का?
<chuckles> जड होतात पेहराव. ॲक्शन करायची. हां.
माझ्यासाठी मी जेवढी तब्येत त्या सिनेमात केली होती की ती तब्येत घेऊन मला फिरता येतंय का?
<laughs> पूर्णतः.
हे सगळं आधी करावं लागतं आणि मगच ते शूट करतो आम्ही.
लागतं. होतं. सर, भोर असेल, सातारा, पुरंदर किंवा वाई ह्या भागात आपण जेव्हा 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 जातो तेव्हा सर शिवरायांची साक्ष देणारे तो परिसर आपल्याला बघायला मिळतो.
हो.
परंतु सर, तुम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी शूटसाठी जाता, तिथे वास्तव्य करता, मागे 400 वर्षापूर्वी मागे गेल्याचा भास होतो का?